तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल. Nishi Karnekar one side plan बनवतो काहीतरी नाही.
This is end of माणुसकी, एंड ऑफ माणुसकी.
मित्रांनो, कुणाल कोंडरकरने मला चष्मा गिफ्ट केलेला आहे नवीन. Thank you so much Kunal Kondar. तू तुझं काम कर ना, फोटो काढायचं. तू मला नको सांगू काय करायचं आणि काय. वहिनीला माझ्या वहिनी आईस्क्रीम खाली. हे बघ, एक हा एक थांब, आईस्क्रीम खाली. हा आईस्क्रीम खाली तीन आईस्क्रीम खाली. आई शपथ. आता खरा. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. सो कालचा ब्लॉग बघितला असेल, कालचा ब्लॉग खूप फनी झाला आहे आणि खूप मजा आली चौथ्या दिवसामध्ये, कारण राजू वाघमारेची मॅच होती, त्यामुळे ब्लॉग एकदम टाईट झाला आहे. सो आज बघूया काय काय होतं आहे ब्लॉगमध्ये. आणि आज मॉर्निंग सेशन आहे, सकाळी सकाळी उपस्थिती बघा, आमचे आकाश दादा कडव, आमचे दक्ष दादा कडव आहेत, आमचे हर्षल दादा मुंडे आहेत, सगळ्यांची शुभ उपस्थिती आहे. आणि बघा इम्रान भाई आहेत आज आणि धोके असतात. का बात आहे आज भैया वातेकरी सर इन ऍक्शन मध्ये आहेत. स्वतः स्वतः मालक पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज. आज मी काय बोलतोय, स्पर्धेसाठी स्पेशल लाल टी शर्ट असं का का म्हणजे कशा लाल म्हणजे धोका, खतऱ्याची घंटी.
नाही, धोका नाही आहे तो, धोका नाही आहे, ही सुरुवात आहे.
मग अच्छा,
आपण रेड वरतीच असतो ना पहिले, त्याच्यानंतर आपण ग्रीन सिग्नल घेतो ना.
बरोबर बरोबर.
उद्यापासून ग्रीन सिग्नल चालू होतो.
अच्छा, म्हणजे शंभर टक्के शंभर टक्के. तेजस नरे काय सांगा, ए आपली मॅचिंग झाली भावा, शंभर टक्के.
It's day five.
प्रियेश पवार
आणि I got the kit, Disha academy.
Ayush Nishi Karnekar one side plan बनवतोय काहीतरी, त्याला माहिती आहे ही मॅच जिंकायची आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये, त्याच्यामुळे तो प्लॅन बनवतोय. आता बघू त्याचा काय प्लॅन आहे, गेम चालू झाल्यावर समजेल की काय एक्झॅक्टली त्यांनी प्लॅन बनवलाय. इम्रान भाई, आणि तुम्हाला काय वाटतं, अनसोल्डची टी शर्ट भेटली पाहिजे का नाही?
हक्क आहे, हक्क तो हक्क भेटल्याशिवाय प्रश्नच नाही आहे.
बरोबर आहे. मग आमच्या आमच्या भाई आमच्या स्पॉन्सरने दिलेली ती आम्हाला, पण अनसोल्डची पाहिजे.
ती पण एवढा म्हणजे कष्ट केला का, म्हणजे त्या लोगोसाठी वगैरे त्यांनी खूप मेहनत केली.
बरोबर बरोबर आहे. मग अनसोल्डची टी शर्ट प्रियेश पवार यांनी दिलीच पाहिजे, बरोबर ना?
केली हरेशनं. पुढचा बॉल यावेळीचा चेंडू चांगल्या रीतीचा बॉल आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच गुडलेस बॉल तो टप्पा पडला आणि त्याच वेळेला मात्र लगेच कमबॅक झाला.
हा का खरंच
चौकार आला, तिकडे मात्र डॉट बॉल फेकताना पाहायला मिळाले.
तू
त्या गोष्टीसाठी ओळखले जातात.
तू एन्जॉय नाही करत, तू एन्जॉय नाही करत रे. एन्जॉय कर, दाखवा एन्जॉय दाखवा ना. राजू ठाकूरला दाखवा. राजू ठाकूर स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये आमच्या सोबत आहेत आज सकाळपासून.
आणि तू फक्त मजा घ्यायची काम कर, बाकी काय करू नको.
भाई मी आता करतो कॉमेंट्री, बघ कसं.
एकदम मी
गोलंदाज शुभम गोलंदाजी मार्क होता. चालू ऑसाईला ऑसाईला लॉफ करण्याचा प्रयत्न होता, बाबा तसा संपर्क करता झाला नाही.
व्हिडिओ घेऊ.
पंचांचा इशारा आपण पाहतोय, येतोय ते खऱ्या अर्थानं.
प्रथमेश तू दाखव ना.
वैती सर बॅटेज आहे.
प्रथमेश कसं एन्जॉय एन्जॉय कसं केलं होतं प्रथमेश सर, दाखवा जरा आम्हाला.
नक्कीच नक्कीच, खूप एन्जॉय केला आम्ही. राजू ठाकूर आमच्या सोबत आहेत खरं तर आज. आणि बघा त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये अतिशय खेळीमेळीचं वातावरण सुरू आहे. बाबा, मला वाटलं माईक चालू आहे, तेजस नदी येऊन रट्टे देईल.
तर धावसंख्या एकोणीस, एक पूर्णांक पाच षटकांचा खेळ संपन्न झाला. आज आमच्यासोबत कॉमेंट्री बॉक्समध्ये हर्षलजी मुंडे देखील आहेत आणि खरं तर हर्षल मुंडे यांनी पहिल्या दिवसापासून अतिशय सुंदर साथ आम्हाला दिली आणि आज आमच्यासोबत वेदांत कंटक मान फ्रॉम अलिबाग वेदांत सर देखील जोडले गेलेत. Welcome, आपलं देखील या स्पर्धेच्या निमित्त आम्ही स्वागत करतोय. नक्कीच पुढच्या सत्रात त्यांचा आपण आवाज ऐकणार आहोत. पण सामना अतिशय चांगला रंगतो. एक मानाची, सन्मानाची, अभिमानाची, गौरवाची आणि परंपरेच्या दिशेनं वाटचाल करणारी ही सर्वात लोकप्रिय स्पर्धा आपण अनुभवतोय, रोहा तालुका प्रीमियर लीग सीझन थ्री. सध्याची स्थिती आहे बॅटिंग करताना टीम मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला
मडवी ब्लॉग बघितला का?
जबरदस्त, एक नंबर,
मिळते बिनस्फूर्ती पिंगळसई धामणसई.
नक्की बघितलं का?
पुढचा बॉल भावेश चंदने.
कमेंट बिमेंट नाही केली का अजून?
देणार देणार, शंभर टक्के देणार. आणि सर्वांनी PRATHMESH व्लॉगला लाईक
हो, यावेळीचा बॉल आडवा बॅटनं चालला वेगानं स्क्वेअर लेगला डीप मधून क्षेत्ररक्षक आले.
माईक लावायला लागेल, माईक.
एक धाव तिकडे मिळाली. वा, फेकी चांगली झाली, थ्रो चांगला पाहायला मिळाला.
माईक माईक दे ना.
अगदी सीमारेषेच्या जवळून आपण जर पाहिलं तर चांगल्या पद्धतीचा आपण
ऐक ना,
नको, तू नको, तू नको रे.
जर पाहिलं तर बॉल फेकला आणि तदनंतर तिकडे आपण जर पाहिलं तर एकच धाव मिळते.
अरे बंद आहे, बंद आहे, अरे बंद आहे, अरे बंद आहे बाबा.
एक धावेच्या साह्यानं आपण सव्वीस धावा धावफलकावरती.
सर्वांनी आपला भाऊ PRATHMESH thakur याच्या व्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर करा. नक्कीच आपला माणूस आहे, मोठा करा.
काय बोलतोस बॉम्ब?
पिंगळसई धामणसई संघानं बहात्तर धावा केल्या आणि
आज फुल ड्रेसिंग टाईट मारून आलास, काय विषय आज?
आज जरा साखरपुड्याला जायचं होता
त्र्याहत्तर धावांचं पांगळाई संघासमोर जर पाहिलं तर
साखरपुड्याला कोणच्या?
माझ्या.
तुझ्या
आव्हान ठेवलं आणि निश्चित रूपानं तीन चेंडू झाले आणि तीन चेंडूंवर एक गडी बाद होऊन एक धाव आली.
बॉम्ब बॉम्बचा अजून बॉम्बचं लग्न नाही झालं, त्याच्यामुळे तो शोधात आहे. ड्रेसिंग सध्या
बाबा,
निश्चितच जर पाहिलं तर थोड्या वेळाने
सात दिवस
बॉम्बला तुझ्या एवढी पोरगी आहे बाबा, बघ फोटो.
आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. खरं तर मला सांगायचं झालं तर दोन हजार पाच मध्ये राज्यसभेत एक भाषण चालू होतं
दिवस सात दिवस टाईट फोटो काढतोय तो. आणि म्हणजे
सात दिवसाचे
आणि त्या
सात पोस्ट
सात फोटो.
भाषणामध्ये म्हणाले होते मनमोहन सिंगजी की माना की तेरी जीत के काबिल नहीं हूं
इंस्टाग्रामवर नवीन केलं तर सात तरी पोरी तो पाठवतो.
मग तेच बोललो मी, हर्षल बोलतो बॉम्बचं अजून लग्न नाही.
मैं, तू मेरा शौक देख मेरा इंतजार तो कर.
अरे बाबा, तुझ्या एवढी पोरगी आहे त्याला.
आज साखरपुडा आहे, तो मोडून टाकाल माझा.
भारतीय जनता पार्टीच्या खूप मोठ्या नेत्या होऊन गेल्या, त्यांनी त्या संदेश मांडलेकर
पायडी मध्ये जवळ नाही घे,
घेतलाय पाहिजे.
या ठिकाणी मांडलेकर या ठिकाणी कशा प्रकारची फलंदाजी करणार?
जवळ नाही घे बाबा, येईल आवाज. घे जवळ ना अजून. हा काय कर ना चालू,
अधिक चेंडू घेऊन गोलंदाजी मार्कवर गोलंदाज कौस्तुभ दळवी
केले चालू कधीच.
चालू आहे का?
सज्ज होईल. सामना करेल तो
काय
तुम्ही दोघं इकडे दोघं जण, तुम्ही
म्हणजे संदेश. अधिक चेंडू घेऊन कौस्तुभ होईल.
काहीतरी बोल शंभर टक्के.
शॉर्ट पिच चेंडू, अगदी अप्रतिम चेंडू
तुम्ही दोघं नाश्त्याला सोबत जाता, हा
नाश्त्याला आम्ही
हुक केलाय, चेंडूला
चाय पियाला
गेलोच ना सोबत.
पाठवलाय फाईन लेग
आम्ही सोबत
सोबत सोबत का नाही गेलात?
क्षेत्रामध्ये चार धावांसाठी.
तू बोलला म्हणून नका जाऊ
काय बोललो मी?
खणखणीत चौकार.
सोबत, चांगलं वाटत नाही, एक स्टेजवर थांबा असं.
कमॉन डीजे.
स्टेजवर एक कॉमेंटेटर पाहिजे म्हणून.
नाही नाही, मी काय म्हणालो, तुम्ही दोघं नाही, ॲब्सोल्युटली मला बरं वाटलं, कारण अं, दोन वर्ष गेले झाले बघतोय मी
गंभीरच्या बॅटिंग बाबत काय सांगशील?
फलंदाज हा सेट होतात.
योगेश गंभे हा परफॉर्मन्स करत नव्हता.
इनिंग सीझन मध्ये सेट होण्यासाठी जास्त चेंडूची गरज लागत नाही, पण असं असताना देखील सात चेंडू बारा धावांची गरज म्हणजे थोडंसं दडपण जे आहे ते दडपण फलंदाजावर असेल.
काय त्याच्यावर कसला प्रेशर होता काय माहीत नाही. हा, पण आज तो खेळला, मला भरपूर आनंद झाला, कारण टीम जी आहे ती आमच्या असोसिएशनच्या अध्यक्षांची आहे,
आणि असं असताना अशा
बरोबर बरोबर, कासार
माननीय सुनीलजी कासार साहेब यांची
प्रकारचा चेंडू जर
साहेब, बरोबर बरोबर,
आहे, आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू हे मला दिसायला हवं,
सुरुवातीला पहिलाच जर फलंदाजाला मिळाला तर फलंदाजाकडे भरपूर वेळ असतो.
नक्कीच नक्कीच.
त्याचा मला आनंद होईल.
आणि मग जर त्या ठिकाणी आपण संदेश सारख्या फलंदाजाला बघितलं तर तो नक्कीच चांगला
हे आमचे सुनीलजी कासार साहेब, अशी तिची जी स्माईल आहे ती दिसाय दिसली पाहिजे होती.
Yogesh
फलंदाज आहे आणि
त्यामुळे
Gambe very well played
त्यामुळे त्यांनी कोणत्याही
thanks
bro,
प्रकारचा विचार केला नाही, अगदी वेळ घेतला, चेंडूला टाइम केला आणि चेंडूला फेकून दिलं.
to Yogesh Gambe, चांगला खेळलेला आहे आणि बाकीचे अजून खेळतायत, तर बघूया काय होते.
ते म्हणजेच बॅकवर्ड स्क्वेअर लेग म्हणता येईल किंवा फॉरवर्ड
मॅच अजून संपली नाही आहे.
अभिनंदन.
फाईन लेग म्हणता येईल या क्षेत्रामध्ये. त्या क्षेत्रात समीकरण बदललं, समीकरण आलं चांगला चेंडू
काय का काय सांगाल, कशी झाली मॅच आज पहिली?
पहिली मॅच पण खूप चांगली झाली आणि आताची मॅच पण खूप चांगली झाली, चालू आहे. सहा चेंडूत आठ धावा पाहिजे. आता आपण मॅच बघूया.
मॅच बघूया. तू पहिले बंद कर, मला मॅच बघायची आहे. काय लागला तुम्ही बोलला त्याला?
मी तुला काय सांगतोय, उद्या आपली मॅच आहे, हाय घेऊ नको कोणाची हाय. हा, आपल्याला जिंकायचं आहे.
बरोबर बोलतोय.
हा, अरे दोन दिवस त्या बिचाऱ्याला कसा पण वावर करतो, त्यासोबत माती उचलतोय, लावतोय कपड्याला, दोन वेळा झिरो आउट झाला, कसं होणार? मग शेवटी त्याला मी काल बोललो, हाय नको घेऊ कोणाची. मॅच आपली आहे.
तुला काय वाटतं या गोष्टीबद्दल, काय सांगशील? <laughs> आता बघ ना, आता काय बोलत नाही बघ तशा टायमाला.
त्याला माहिती आहे ना बिचारा बॉम्ब त्यासाठी कुठे कुठे जातो, काय काय करतो. हा? त्याला हा माती लावतो. अरे काय हे?
आणि काय करतो हा माती आणि झाडं बिडं काहीतरी टाकवतो ना अंगावर.
कुठे नेऊन ठेवलाय माझ्या माणसाला, कुठे नेऊन ठेवलाय?
नाही.
दिस is end of माणुसकी, एंड ऑफ माणुसकी. हा जो माणूस ज्यासाठी एवढं करतोय आणि हा असा त्याला वागवतोय. हा, आणि दुसरा आमचा हा बाब्या संदेश दळवी, गेले चार दिवस झाले मी संध्याकाळी हे आणतो, रेडबुल आणतो, खायला आणतो, खिशात ना पैसे काही सुटत नाही. एक नंबरचा चिकट म्हणजे संदेश दळवी.
पण पण माणुसकीचा अंत कुठे झाला?
माणुसकीचा अंत इथे झाला राजू वाघमारेकडून, जे विक्रांत पाटील उर्फ माझा बॉम्ब युजी, मी त्याला युजी बोलतो, त्याच्या जर माती थांबा जरा, मला फोन आलाय एकदम महत्वाचा माणसाचा रोशन बघा कोण आहे, रोशन शेठ, आपल्या आरटीपीएल विकेटचा क्युरेटर.
बॉम्ब. शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के. बरोबर. म्हणजे रोशन शेठ पैर.
हा.
घरी येऊन जाणार प्रथमेश तू?
काय बोलतोस?
माईक घरी येऊन जाणार का की?
घरी जाय ना आता, काय पकड तुला काय करता? हो बघ, प्लेअर ऑफ the day काय बोलशील?
भावाने एकदम कडक बॉलिंग, म्हणजे मला वाटते कमी वयामधला प्लेअर ऑफ the day पाहिलाच असेल साहिल. आणि या गोष्टीला सार्थ.
वय किती आहे, वय किती आहे बाबा?
एकोणीस. एकोणीस वय, माझा तरी वीस आहे, पण तरी पण बघ एक नंबर खेळ.
मा मी दोन हजार सहाचा आहे, म्हणजे माझं वय सोळा आहे.
तू कधी फोर्टी प्लस सांग, कधी ट्वेंटी प्लस सांग, काय तू सांगशील तुझा नक्की तुला माहिती आहे का ना, आम्हाला समजत नाही.
Sixty six not out.
Sixty seven not out.
Sixty six बाबा.
Sixty seven चालू झालं ना आता.
अच्छा, सिक्स्टी सेवन not. काय विषय चाललेला आपला?
रोशन सर सदुसष्ट not out आहे त्यावर.
सिक्स्टी सिक्स रे बाबा.
हा ठीक आहे, हो हो हो.
हा
मग तू काय विकेटची वाट बघतेस काय सारांच्या सारख्या सारख्या?
भाई, not out मी अरे सांगतोय की not out आहे सध्या, म्हणजे आउट नाही, not out असं. Not out होणार शंभर टक्के, शंभर not out.
मग तुझ्या लग्नाला नक्की नाचेन.
पुढच्या वर्षी असणारच सर, फुल धमाल.
नाचायची प्रॅक्टिस.
राणा मोरे खुश आहे भावा, टॉप ट्वेल्व ला गेलाय. काय सांगशील टॉप ट्वेल्व ला गेल्याबद्दल?
आनंद वाटतोय. आमचा प्लेअर ऑफ the day आता भेटायला भेटणार आहे.
अरे यार कुणाल कोंढारकर, thank you यार. अरे बघा मित्रांनो, ते पकड पकड भावा. तर बघा मित्रांनो, कुणाल कोंढारकरने मला चष्मा गिफ्ट केलेला आहे नवीन.
हा सर.
Thank you so much Kunal Kondharkar, चष्मा गिफ्ट केला. हा यो घे भावा, चालेल हो, यो.
कुणाल कोंडलकरांनी चष्मा गिफ्ट केलाय, त्याबद्दल
That's great, that's great, that's great.
Yes.
That's great.
तो सूट होतोय त्याला.
खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की अ, गोलंदाजी करताना त्यानं जबरदस्त परफॉर्मन्स केला, अप्रतिम गोलंदाजी त्याची राहिली आणि अ, खऱ्या अर्थानं आपण पाहतोय ड गटातून अ, जरा इम्प्रेसिव्ह कामगिरी नक्कीच अ, या स्पर्धेमध्ये केली. नो डाऊट ज्यांचा संघ टॉप ट्वेल्व मध्ये क्वालिफाय झाला, बॅक टू बॅक दोन मॅचेस त्यांनी जिंकले आणि त्याच्या गोलंदाजीला धार राहिली आहे. अपकमिंग यंग टॅलेंटेड बॉलर अर्थातच रीड इलेव्हन रोठ खुर्द संघाचा साहिल जाधव करला प्लेअर ऑफ the day. क्या बात है, जोरदार टाळ्या मित्रांनो. खरंच या खेळाडूने जी गोलंदाजी केली आहे, अपकमिंग यंग टॅलेंटेड प्लेअर आहे, वय वर्ष एकोणीस आहे आणि या वर्षामध्ये खरं तर वयाच्या एकोणीसाव्या वर्षामध्ये आरटीपीएल सारख्या इतक्या मोठ्या स्पर्धेमध्ये तो प्लेअर ऑफ the डेचा प्रबळ दावेदार आलाय. पुन्हा एकदा विनंती, एकदा जोरदार टाळ्या साहिलसाठी. Thank you. मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं. साहिल सोबत आपण थोडी चर्चा करूया, कारण वय वर्ष खरं तर त्याच्यात एकोणीस आहे आणि या वयामध्ये बरीचशी मुलं आज देखील घरामध्ये बसून पबजी खेळत आहेत, पण आज या पट्ट्याने आज नक्कीच या स्पर्धेमध्ये प्लेअर ऑफ the day ची सायकल मिळवली आहे. काय सांगशील साहिल, एकोणीसाव्या वर्षात वयाच्या इतक्या मोठ्या स्पर्धेमध्ये होऊन इतकं सुंदर बॉलिंग परफॉर्मन्स केलं? मला तर वाटतं पहिल्या मॅच मध्ये तू तेरा धावा डिफेन्स पण केला लास्ट ओव्हरला. कसं वाटतंय आणि आयुष्यातील अं, कितवी प्लेअर ऑफ the day ची अं, नक्कीच अशी ट्रॉफी तू घेतोय?
नक्कीच खूप चांगलं वाटतंय. एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला प्लेअर ऑफ the day भेटतंय आणि यापुढे चांगल्या करण्याचा प्रयत्न करेन. खरं तरी माझी तिसरी सायकल आहे, परंतु ही खूप स्पेशल असते मला.
अ, तिसरी सायकल आहेस म्हटला, पण अ, ज्या दोन पहिले मिळाल्या असतील त्या ग्रामीण फॉर्मॅट मधून खेळताना, पण आज संपूर्ण ताली तालुक्यानं साहिल जाधव या नावाची दखल घेतली आणि प्लेअर ऑफ the डेची इतक्या मोठ्या व्यासपीठावरती आपण पाहतोय. तालुका प्रीमियर लीग म्हटलं की एक मोठा प्रेशर असतो, एक मोठा दबाव, पण त्या दबावाला झुगारत असताना तू इतका चांगला खेळ केला. कसं वाटतंय सायकल घेऊन गेला तर कोणाला डेडिकेट करशील प्रथमतः ही सायकल?
नक्कीच ही सायकल मी माझ्या मम्मी पप्पांना डेडिकेट डेडिकेट करीन, कारण की मी खूप आउट ऑफ फॉर्म होतो. मला वाटलं देखील नव्हतं की मला सायकल भेटेल, परंतु त्यांनी खूप सपोर्ट केला मला आणि मी त्यांना डेडिकेट.
खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. हा होता आपका आपल्यासोबत अपकमिंग यंग टॅलेंटेड गोलंदाज साहिल. आणि खऱ्या अर्थाने साहिलचा मी उल्लेख करेन की बॅक टू बॅक दोन मॅचेस या हृदय इलेव्हन रोठ संघाने जिंकल्या, त्या दोन्ही मॅचेस मध्ये तो मॅन ऑफ the match राहिला होता. अभिनंदन साहिल आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा.
सिद्धू आला, त्याच्याला विचार सिद्धू जाऊ.
कशाला? तू तुझं काम कर ना, फोटो काढायचं. तू मला नको सांगू काय करायचं आणि काय.
थांबे भावा, ते दूर कमी होऊ दे पहिले ते गडपट्टी. सो आता चाललो जेवायला, खूप भूक लागली आहे आणि सकाळपासून समालोचन करून थोडं अं, काय बोलतात, भूक लागते, कारण सकाळी फक्त आम्ही आठ आठ वडापाव, आपले सॉरी दोन दोन वडापाव खाल्ले होते. तू आठ खाल्ले रे भावा. अरे बाय बाय जेवायला. सो जेवण करून येतो आता, खूप भूक लागले प्रचंड. तर चला जाऊया आपण जेवायला आणि जेवण करून परत आपल्याला कामाला लागायचं आहे. इथे कुठे भावा, इथे कुठे तरी आहे ना ते जेवण कुठे आहे पण?
रोजच्या जागेवर.
तिकडे जेवण आहे. चला आज चुकीच्या जागेवर आहे, आज जेवण तिथे नाही, आज दुसऱ्या जागेवर जेवण आहे. चला जाऊया फटाफट जेवण करून येऊ. बाई बस. Sahil D J D J Sahil in the mix. Sir काय बोलाल डीजे साहिल बद्दल?
साहिल डीजे
डीजे कांतेश, चला डीजे कांतेश बद्दल काहीतरी सांगा.
संपली का?
बोला लवकर, स्टोरेज भरतोय.
वाढू घेशील. एक नंबर काम आहे त्याचं, बाकी काय नाही.
पुढं एवढं तुझ्या आवाजाची काळजी घेतोय, काय करतोय ते काहीच फरक नाही तुला.
अरे एक नंबर संपला विषय, नंबर एक दिला म्हणजे आता खालच्यांचा काही विचारच नाही.
खालचा म्हणजे खालचा मेन विषय आहे.
हा, पुसेगाव हिंद केसरी अड्ड्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी साहिल. साहिल कुठे आहे? हाच ना साहिल भावा? मग कांतेश कोण आहे?
पुढे गेले. हे बघ पाणी.
अच्छा डीजे कांतेश, ओके. यायला दादा बिदा बोल.
जरा पार्सल नको भरू मला.
तर सध्या चायची वेळ झाली. ए माईक बंद आहे ना भावा? नाही तर तेजस मध्ये चाय चेस कर भावा, आपल्या वेळ झाले भाई.
अडतीस पाहिजे.
सगळं असे बघतात काय पित आणि काय नाही. डीजे लाव भावा, डीजे लाव. प्रेशर आलं भावा, कसा प्रेशर आला सांग ना, कसा प्रेशर आला सांग. कॅच कोणी सोडले भावा? ह्यानीत ना दोन्ही सोडले ह्यानी.
दोन सोडल्या
कप्तानच्या सीना तर नाही कप्तानच्या कुठे रे. विघ्नेश कसं वाटतंय ॲज अ कॅप्टन टीमला बारामध्ये पोहोचून कसं वाटतं?
एकदम मस्त वाटतं.
एवढंच? आणि ॲज अ कॅप्टन कसा परफॉर्मन्स राहिला?
खराब.
अरे नाही बाबा, नाही नाही. अं, <laughs> काय सांगशील टीम बद्दल, कसं टीम सपोर्ट करते?
गेले
टीम कसं सपोर्ट करते काय सांगशील?
टीमचे सगळेच प्लेअर चांगले, शंभर टक्के एफर्ट देतात.
बंटी गागने कितीच्या स्पीडने बॉल टाकला लास्टचा?
एकशे वीस.
काका काय बोलतोय रुही? इम्रान भाई काय वैतागले इम्रान भाई वाटत म्हणला. त्याला काय शोधत होता सागर बाबाड, रट्टे द्यायचे होते वाटत. हे सागर दादा मित्र भेटलाय तुझा.
हा तो बोलतो लाईट ना दहा मिनिटं.
नाही, रोहीचा ह्याच्या ब्लॉग मध्ये रोहीने तीन कप आईस्क्रीम खाल्लाय, प्लस स्वतः चाय पण पिलाय.
ओ नाही नाही, इथं बघा, ह्यांनी माझी आईस्क्रीम खाल्ली.
चाय चाय पण पिलाय, दोन कप चाय पिलाय.
दोन कप नाही, कॉफी पिले.
मग पिले ना, पप्पा सांगता आल्यावर थांब जरा.
नाही, पप्पा नाही आहेत, पप्पा व्हिडिओ मध्ये.
आईस्क्रीम खाली, आईस्क्रीम खाली, त्याच्यावरती चाय पिलाय.
अरे मला सर्दी झालं भावा, नाही पिणार मी.
मग सर्दी झाली तरी आईस्क्रीम खाल्लीस तू.
अरे नाही खाल्ली हो,
खाल्ली ना, खाल्ली ना. बघ बघ समज
नाही खाल्ली. ए तू सांग रे.
खाली जे बॉम्ब भावा, हिने आईस्क्रीम खाल्ली का नाही रोहीने? हा घे, सागरदा खाल्ली ना.
अरे नाही खाल्ली.
आताच बघ, आता किती प्रूफ बघ सांगतो बघ. वहिनीला माझ्या वहिनी आईस्क्रीम खाल्ली. हे बघ, एक हा एक थांब, आईस्क्रीम खाल्ली, हा आईस्क्रीम खाल्ली, तीन आईस्क्रीम खाल्ली. आई शप्पथ, आता खरं नाही, आता राजू आदाला व्हिडिओ दाखवतोय, आता व्हिडिओ दाखवतो.
लिंबू गोळा खाल्ला तो आईस्क्रीम पण खाल्ली.
हा, आणि आईस्क्रीम पण खाल्ली ना एक.
ए इथे रे, तू नाही खात आईस्क्रीम?
मी मी सांगतोय का हे सगळे सांगतात बघताना बोलते बघ.
काका इथे बघा, तुम्ही इथे या, तुम्ही इथे या.
राजू केरकरची पोरगी आहे ती पण.
मग असे काय बोलला तू? तुला बोलायची गरज नाही.
मी बरोबर मी नाही सांगणार बोलतात पप्पाला.
स्वतःच बोलले खा आईस्क्रीम, विचारा त्यांना.
पण तू खाल्लीस ना पण.
अरे पण मला नको होती. हे बघ. हे दोघं ऐक ऐक ऐक, हे दोघं असे बोलले.
म्हणजे आम्ही खातो तू घे काय. रुही दिदी थांब, षटकार मारतय. आई शप्पथ, रुही दिदी डायरेक्ट षटकारच मारतय. काय नाही काय नाही काय नाही काय नाही नाही बाबा, कॅच सोडली की पण नाही. चायना चायनाचा बॅटिंग करता. चायना बॅटिंग करायची का फिल्डिंग करायची? दक्षा, ए दक्षा मारतेस काय तिला? पागल तू मारतेस. चायना ऐक ना, तुझं नाव सांग मला, काय सांग तुझं नाव सांग फक्त मला, काय नाव सांग काय? चायना तेजस नरे का चायना चायना नरे? छोटा चायना, छोटा चायना. दक्षू, ए दक्षू, काय पाहिजे दीदी? काय आहे? माती टाकतेस माझ्या खिशात? हा माती टाकली ना खिशात? सोडलाय बाबा मी, व्हाईट बॉल.
याला ग्राउंडवर जागा नाही भेटत म्हणून स्टे- स्टेजच्या पाठीमागे खेळतोय.
कुठं पण असू दे, खेळतय ना, त्याला महत्व आहे.
स्टेजच्या पाठीमागे खेळतोय, ग्राउंड मध्ये इन इन घेत नाही म्हणून.
हर्षल, हर्षल मुंडेला हरवणार आहे बाबा.
चेकर.
मार ना, मार ना, मार ना.
चेकर चेकर हल्लो पण नाही.
तुला दाखवतो बॉल.
घे, चल, घे. हा, चल. जा. जा, बिना गॉगलचा षटकार मारतोय तुला.
माझी गॉगल आता बघा आली इकडं कमबॅक.
एक मिनिट, गॉगल घेऊन पण काय करणार नाही भावा, लिहून घेतो तुझा.
अरे एवढा एवढ्या लांब छका मारला याला.
लांब छक्का आउट आहे भावा, अंडरम गेलतोय, छक्का आउट आहे.
असेल त्याला पन्नास एक पाहिजे.
काय झाला? Backstage cricketer Prathamesh Thakur on strike.
ए चल, तू त्याला कुठे ऐकतोयस? अरे चल,
एक बॉल तर नाही बॅटीवर घेता येत, काय बोलता?
तिने वाईट टाकल्यात, काय बॅटीवर घेणार बाबा?
अरे काय ना पळतंय बॉल बॉल.
बे, आम्ही हल्लोय तरी का? कमेंट करा, मी हल्लो पण नाही. चान्स बघ भावा, इकडच्या इकडेच आहेत. चार कवरला चार भावा, तू यो चार घेतलास.
शॉट आहे, शॉट आहे.
Classical drive Prathamesh Thakur playing classically.
Backstage cricketer Prathamesh Thakur, backstage cricketer.
Classic चौकार बघितला आपला. Backstage असू दे, फ्रंट स्टेज असू दे, क्रिकेट क्रिकेट असतं.
छोट्या पोरांसोबत खेळतोय, छोट्या पोरांसोबत खेळतोय, छोट्या पोरांसोबत खेळतोय.
आकाश कडवले, हर्षल मुंडेला चौकार मारलाय भावा. हा एक काम कर ना, हे आकाश कडव इथं येऊन फेक, इथं समोर येऊन फेक, माझ्या समोर येऊन फेक भावा. हर्षल लांब फेक भावा, विकेट एवढा जवळ.
एक तर बॉल मार ना.
अरे त्याच्यात दम आहे सरळ बॉल टाकायला, त्याच्यात दम आहे.
हा, ए, ए दीदी, हा तुमच्यात खेळतोय ना छोट्या पोरांसोबत.
अरे मी नाही, त्या एक तरी बॉल सरळ टाक भावा.
अरे एक तरी बॉल चढतो कसं माहिती का, एक बरेच वर्ष झाले अंडर मी खेळत नाही, ओव्हरआर्मचा प्लेअर आहे, पण मी बॅटिंग प्रॉपर करतो आणि एक छका मारला. रोही सांगेल, रोही माझ्यासोबत आहे. रोही मी किती लांब मारला होता,
सिक्स आउट आहे का नाही रुही? आपलं काय ठरलेलं?
अंडरआर्म मध्ये सिक्स आउट असतो, पण ती सिक्स बाहेर
बस. हा मग हा पण आउट कोण झाला? हर्षल कोण आउट झाला? आउट कोण?
आउट हा झाला,
पण विकेट कोणाला भेटली?
विकेट झाला.
मग जिंकला कोण?
हा
अरे सिक्स.
जिंकला कुठे, जिंकला कुठे, जिंकला कुठे, मॅच कुठे संपली, मॅच संपली कुठे?
जिंकला, अजून जिंकलाच नाही, मॅच संपलीच नाही.
ठीक आहे चले. चायना भाई, चायना भाई, happy birthday China, happy birthday, happy birthday.
मला ना खेळायला नाही.
ए काय रे असं करतोस?
बॅटिंग माझी झाली आहे.
रोहित तिची बॅटिंग झाली आहे, तू कर बॅटिंग आता, ती बॉलिंग करेल. तिला दे बॉलिंग, तिला दे, चल बॉलिंग तिला दे, तिची इच्छा आहे.
मी
जा Harshal Munde wicket keeper, wicket keeper.
तू सर्वांसोबत काय करतोस?
आता सामना रंगणार आहे. तिचं नाव काय?
तुझा ए काय तुझं नाव? Trishika.
Trishika. Okay, Trishika versus China.
Versus China. Yo
Oh my god, China on strike. China A, China घरी जा भावा, चायना घरी जा. विकेट भेटली, हर्षल मुंडेने कॅच घेतली. घरी घरी भावा, भावा घरी. आउट झाला, आउट झाला, शून्यावर आउट, शून्यावर.
पप्पा, तुझा पप्पा पण दुसऱ्या मॅच मध्ये शून्य आउट झालता भावा, आणि तू पण आता दुसऱ्या इनिंगला शून्यवर आउट होतोयस.
खेळ खेळ चल खेळ.
बघू, कमॉन चायना, कमॉन. हा ते थांब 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 थांब. हा जा परत. ती पण बघ कशी धावत बिवत येत आहे बघ ना. Future of Indian cricket, future of Indian cricket. मार चायना मार, कमॉन. अरे यार काय खेळतोयस, अरे काय खेळतोयस तू भावा, एक पण बॉल लागत नाही तुला. तो कुठून आलता कुठे मारायला बघ.
ए दस
ए त्रिशा जवळ येऊन फेक, इथे येऊन फेक. हा फेक आता, ये धावत चल, फेक फेक. हा फेक. ए तिथे घे, तिथे घे ना चायना.
मार आईच्या गावात.
<laughs> भावा भावा बॅट सोडून दे भावा, ऐक माझं, प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे, प्लीज रिक्वेस्ट आहे, प्लीज सोडून दे भावा, काहीच नाही होऊ शकत.
तू शाळेत जा, तू शाळेत जा. ऐक.
हे सपोर्ट करा, चायनाचा पोरगा आहे, सपोर्ट करा प्लीज. तेजस नरेच्या फ्युचर ऑफ क्रिकेटला सपोर्ट करा थोडं, कमॉन. मारू शकतोस? अरे यार भावा, आम्ही तुला लय सपोर्ट करतोय भावा, पण तू नाही मारत आहे, सॉरी यार.